एकदा बघा की आमची सेवा.
आई, अगं तू चुकीच्या ठिकाणी आली आहेस. असले शोक आम्ही ठेवत नाही. आता आलीच आहेस तर ओटी नारळ घे आणि माघारी जा.
अहो राजे, एकदा बघा सो खुश व्हाशाला तुम्ही आणि आमसनी बी तेवढं पैक मिळतील. गरीब कलाकार आहे आम्ही.
अरे आता जातोस का नाही का बघू तुझ्याकडं?
हिरोजी थांबा. अहो त्यांचे भरपूर खेळ पाहिलेत आम्ही. हिरोजी, अहो नाईक आहेत ते. बोला बहिर्जी, कस काय येणं केलं?
<laughs> काय करावं राजा तुम्हासनी, कवा बी आलं की तुम्ही ओळखीतच मला.
अहो पण नाईक, आम्ही तर तुम्हाला ओळखलंच नाही. अहो नाईक, अशी सॉंग कशाला करतायसा?
हिरोजी, बहिर्जी म्हणजे स्वराज्याचे कान आणि डोळे. त्यांना स्वतःला लपूनच ठेवावं लागतं. शत्रूच्या पोटात जाऊन खबर बात काढावी लागते. जीवाशी खेळ असतो हिरोजी.
वय वय, बरोबर आहे राजा तुमचं. नाईक.
जिजाऊ साहेब आपलं स्वप्न शिवबाच्या डोळ्यात शोधित होत्या आणि ज्योतिषी शिवबाचं भविष्य जन्मकुंडलीत शोधित होते.
वा वा पंत, ग्रहयोग काय भाग्यशाली आहे. आऊसाहेब, हा मुलगा अत्यंत बुद्धिमान, पराक्रमी, मुत्सद्दी आणि विश्वामित्रानंही टाळी वाजवावी असा कर्तृत्ववान होईल. अवघड गडकोट आणि अजिंक्य सागरी किल्ले हा सहज जिंकील. हा युद्ध आणि महायुद्धही जिंकील.
होय, पण कुणासाठी? स्वतःसाठी की कुणा बादशहासाठी? शास्त्री बुवा, माझ्या शिवबानं कालचक्रच फिरवावं.
आपली स्वप्न फार फार मोठी आहेत राणी साहेब.
माझीच काय, पण ज्ञानेश्वरांचीही स्वप्न माझ्या शिवबानं पुरी करावी. जो जे वांछिल तो ते लाभो. ज्ञानेश्वरांनी वयाच्या 16व्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली. माझ्या शिवबानंही 16व्या वर्षी स्वराज्याचा पहिला किल्ला जिंकावा पंत.
तथास्तु मुली, तथास्तु.
शिवबा, लवकर लवकर मोठे व्हा.
आणि शिवबा मोठा होत होता.
लागे बाळ पळाया दुड दुडान खेळे घोडा घोडा शोभे फाकडान जागवी किल्लेदाराचा किल्लेदाराचा रंगला किल्ला शिवनेरचा, ऐका तुम्ही राज. रंगला किल्ला शिवनेरचा, ऐका तुम्ही राज. रंगला किल्ला शिवनेरचा, ऐका तुम्ही राज.
जीवलगांनो, गेली 300 वर्ष आपण कुत्र्यासारखे मरत पडलो आहोत या गुलामगिरीत. पण आता आपल्याला जगायचंय, स्वतंत्र वाघासारखं जगायचंय. गड्यांनो, या जगात आपल्यावर कोणी प्रेम नाही केलं तरी चालेल, पण आपली कुणी कीव करता कामा नये. आपण तुळजा भवानीचे पुत्र आहोत. आई, या मावळच्या दर्याखोऱ्यात आम्ही तुझा गोंधळ मांडतोय. गोंधळाला ये आई, गोंधळाला ये.
हळदी कुकान भरल्या बाटा डोंगर घाटाच्या, डोंगर घाटाच्या. हळदी कुकान भरल्या बाटा डोंगर घाटाच्या, डोंगर घाटाच्या. हिरवा तुडा भरला हाती मळोट मोत्याचा, हिरवा तुडा भरला हाती मळोट मोत्याचा, आईचा मळोट मोत्याचा. तांदळा माथ्यावरती कळस सोन्याचा, वाजत गाजत घेऊन निवद मानाचा, आईला निवद मानाचा. उदो उदो आईचा माझ्या अंबाबाईचा, उदो उदो आईचा माझ्या अंबाबाईचा.
सल्तनतीची पदं मिळवण्यासाठी स्वतःच्या आया बहिणींचा लिलाव करून त्यासनी बादशाही जनानखान्यात कोंबणं ही तुमची निष्ठा. अरे जा, योच फरक आहे तुमच्यात आणि आमच्यात. अरे तुम्ही दाशींची पदं भोगतायसा आणि आम्ही पदासनी दाशीवानी मागतो. तुम्ही तुकड्यांसाठी जगतायसा आणि आम्ही आमच्या मातीसाठी मरतो.
खामोश! टुकड़ों पर पलने वाला कुत्ता कहते हो तुम हमें? सिपाहियों, इसे कुत्ते की मौत मारो, कुत्ते की मौत!
अरे हट, अरे तू काय मला कुत्र्याची मौत देणार रे? अरे यो शिवा मरताना देखील शिवाजी राजा म्हणून मरतोय, यालाच म्हणतात मर्द मराठ्याचा बाणा.
बादल, देखते क्या हो? मार डालो इसे! ऐ काफिर!
राज, राज, जोहर, यो संघातला शिवाजी बी झुकला नाही. लक्षात ठेव, लक्षात ठेव, एक दिवसाचा शिवाजी व्हायचं भाग्य मिळालं मला. माझ्या जन्माचं सार्थक झालं राजा. तुम्हाला दिलेला शब्द पुरा केला राज. राजा, माझा शेवटचा मानाचा मुजरा राज. जय भवानी.
फाजल, ये शिवा का हम शक्ल शिवाजी काशीद ऐसा था, फिर असली शिवा कैसा होगा? फाजल, जाओ पकड़ो उस असली शिवा को. मुझे असली शिवा किसी भी हालत में चाहिए और वो भी जिंदा. जाओ!